नमस्कार. आपण ऐकतोय डॉक्टर सौ अनुराधा सुधीर कुलकर्णी लिखित अमृतमयी ज्ञानेश्वरी, श्री ज्ञानेश्वरीचा रसास्वाद. प्रकरण आपलं चाललंय तेहतीसावं, शरण तुला भगवंता. आपल्या पूर्वसंचितानुसार प्रत्येकाला कर्मफल प्राप्त होतं. जगन्नियंता प्रभूच कधी पालन करता तर कधी संहारक काल बनून हे घडवीत असतो. त्यामुळे कर्तृत्वाचं ओझं शिरावर न घेता जीवाने केवळ निष्काम भावाने कर्तव्य करावं, हे सत्य विश्वरूपदर्शन योगाच्या निमित्ताने भगवंतांनी अर्जुनापुढे खुलं केलेलं आहे. महायुद्धातील चतुरंग सेना, त्यांच्या शस्त्रांसकट, हत्ती घोडे रथांसकट विश्वरूप भगवंतांनी गिळून टाकलेली अर्जुनाने ती प्रत्यक्ष पाहिली आहेत. मी आधीच मारलेल्या या वीरांना ठार करून तू जेता हो असं भगवंतांनी अर्जुनाला सांगितलंय. त्यामुळे आपण केवळ निमित्त मात्र आहोत याची अर्जुनाला प्रखरपणे जाण आली. त्यावेळचे कृष्णवाणीचं श्री ज्ञानेश्वर वर्णन करतात चारशे त्र्याऐंशीव्या ओवीत. मग सत्य लोकौनी गंगाजळ सुटलिया वाजत खळाळ, तैशी वाचा विशाळ बोलता तया. सत्यलोकाहून गंगेचं पाणी खळाळत वाहत यावं. कृष्णाच्या घनगंभीर वाणीचा ओघ चालू होता. या प्रभुवचनाने अर्जुन नखशिखांत थरारून गेला. अनंतकोटी ब्रह्मांड नायक आपल्याशी सख्यत्वाने बोलतो आहे या जाणीवेने पुरता भारावून गेला होता. पण या इतक्या भावविभोर प्रसंगीही अर्जुनाचे आपली शंका फेडून घेण्याचं चातुर्य कसं सजग होतं हे श्री ज्ञानेश्वरांनी चतुराईने नोंदवलेलं आहे. अर्जुन भगवंतांना म्हणतो, तू त्रैलोक्याला ग्रासणारा काळ आहेस हे खरं आहे, पण तुझेही उत्पत्ती स्थिती आणि प्रलय असे समर्थ विभाग आहेत. उत्पत्ती स्थितीकाळी प्रलय होऊ शकत नाही. तेव्हा आज जग स्थितीच्या भरात असताना तू सर्वांनाच एकदम कसा ग्रासू शकतोस? ऐन माध्यान्ही सूर्य कसा मावळेल? तेव्हा भगवंतांनी त्याला सांगितलंय की सर्वांचा विलय माझ्यातच होतो हे मी तुला केवळ संकेत रूपाने दाखवलेलं आहे. प्रत्येकजण आपापल्या यथाकालीच लय पावतो.
पाचशेव्या ओवीत तो म्हणतायत, हा संकेतू जव अनंता वेळू लागला बोलता, तव अर्जुने लोकू मागवता देखिला यथास्थिती. असं म्हणण्यास भगवंतांना जेवढा वेळ लागला तितक्या वेळात त्रैलोक्य पूर्वस्थितीला आलेलं अर्जुनाने पाहिलं आणि त्यामुळे साऱ्या विश्वाचा सूत्रधार असलेल्या भगवंतांच्या अनंतत्वाची आणि स्वतःच्या संकोचितपणाची तीव्र जाणीव अर्जुनाला झाली. आणि मग कमालीच्या भक्तिभावपूर्ण लीनतेने तो भगवंतांचं स्तवन करू लागला. पाचशे बारा आणि पाचशे तेराव्या ओवीत, देवो निस्सीम तत्व सदोदितु देवो निस्सीम गुण अनंतु देवो निस्सीम साम्य सततु नरेंद्र देवाचा. जितू त्रिजगती ये बोलावा अक्षर तू सदाशिवा, तुची संता संत देवा तयाही अतीत ते तू. अर्जुन म्हणतोय, देवा तू अमर्याद तत्वरूप असून तुझं अस्तित्व त्रिकाल बाधित आहे. तू अंतरहित असून तुझ्या गुणांची गणतीच नाहीये. तू अखंड निष्प्रतिबंधपणे सर्वत्र व्याप्त आहेस. तू देवांचा अधिपती आहेस. हे नित्य कल्याण रूप देवा, तू त्रैलोक्याला आश्रय आहेस. तू अविनाशी आहेस. सत असत तूच आहेस. त्या पलीकडे जे तेही तूच आहेस. तू प्रकृती पुरुषाचं मूळ आहेस. त्रैलोक्याला आधारभूत असलेला मायेचा आधार तूच आहेस. अशा परोपरीने प्रभुस्तोत्र गाता गाता अर्जुन भगवंतांना पुन्हा पुन्हा नमस्कार करू लागला. सर्व चराचर विश्वात त्याला अखंड भगवंतांचं दर्शन होत असल्यामुळे तो सगळीकडे बघत नमस्कार करू लागला. अशा वर्णनाने श्री ज्ञानेश्वरांनी अर्जुनाच्या भक्तीतील उत्कटता यथार्थ साकारलेली आहे. पाचशे अठ्ठावीसावी ओवी ऐकूयात. आणीक स्तुती नाठवे आणि निवांतही नसवे, नेणो कैसा प्रेम भावे गाजोनी लागे. नमस्ते नमस्ते असं म्हणण्यापासून दुसरी स्तुती त्याला काही आठवणच आणि निवांतही बसवेना. कशा प्रेमभावनेने तो असा जयघोष करीत होता कळेना. असं नमनमग्न असताना अर्जुनाच्या लक्षात एकदम आलं की आजपर्यंत आपण कृष्ण महिमा न जाणता त्याच्याशी मित्रत्वाचाच व्यवहार केलाय. श्री ज्ञानेश्वरांनी आपल्या नित्याच्या काव्यप्रतिमा इथेही योजलेल्या आहेत. पाचशे अडतीसाव्या ओवीत, आहा थोर वाऊर जाहले, अमृते सम्मार्जन म्या केले, वारिके घेऊन दिधले कामधेनू ते. अरे अरे अरे, फारच अनुचित गोष्ट झाली आहे. मोठ्या भाग्याने जर अमृत हाती आलं तर त्याच्याचद्वारे अमरत्व मिळवावे ना, तसं न करता सडा संमार्जनासाठी मी त्याचा वापर केला.
कामधेनूच्या मोबदल्यात छोटंसं शिंगरू घेतलं. त्याप्रमाणे साक्षात परब्रह्माचं सान्निध्य लाभल्यावर त्याच्या अविनाशी तत्वाशी एकरूप न होता त्याच्या मित्रत्वाचाच केवळ लाभ घेतला. अशा दृष्टांतांनी गीतेच्या अर्थछटा चटकन उकलतात. आपण अजाणतेपणे भगवंतांशी सलगी केली तरी भगवंतांनी आईच्या मायेने आपले सगळे लाड पुरवले. या आठवाने मन भरून आलेल्या अर्जुनाचे भाव श्री ज्ञानेश्वर व्यक्त करतायत पाचशे एक्क्याऐंशीव्या ओवीत. मिया नक्षत्री डाव पाडावा, चंद्र चेंडूवा लागी देवाव्या, हा छंदू सिद्धी नेला आघवा माऊलिये तुवा. देवा, मी नक्षत्रांचा खेळातल्या सोंगट्यांप्रमाणे डाव टाकावा, चंद्र चेंडू म्हणून खेळायला घ्यावा, यासारखे माझे लाड तुम्ही आईच्या ममत्वानेच पुरवले. साक्षात भगवंतांच्याकडून आपली मनोकामना पूर्ण करून घेणारा अर्जुन यानंतर अजून एक इच्छा कुशलतेने प्रदर्शित करतोय. पाचशे नव्वद आणि पाचशे एक्क्याण्णव्या ओवीत, परी आता ऐसी चाड जीवी, जे तुजसी गोठी करावी, जवळीक हे भोगावी आलिंगा वयासी, ते येची स्वरूपी करू म्हणजे, तरी कोणे एके मुखेसी चावळीजे, आणि कोणा खेव देईजे तुझ लेख नाही. भगवंतांशी हितगुज करावं, त्यांना आलिंगन द्यावं, त्यांची जवळीक भोगावी अशी जीवाला फार ओढ लागली आहे. पण या विश्वरूपाशी ते शक्य होत नाहीये. विश्वरूपाच्या अनंत मुखांपैकी कोणत्या एका मुखाबरोबर बोलावं तेच कळत नाहीये. तुझं विश्वरूप अमर्याद असल्यामुळे कोणत्या रूपाला आलिंगन द्यावं तेही समजत नाही. तसंच त्या रूपाच्या अमर्यादतेमुळे त्याला कवळताही येत नाहीये. आणि म्हणून भगवंतांनी पुनश्च आपलं श्यामसुंदर चतुर्भुज रूप घ्यावं अशी आपली इच्छा अर्जुन प्रदर्शित करतो. तेव्हा भगवंत अर्जुनाला म्हणतात, वेड्या, जे तपाने, जे वेदाध्ययनाने, यज्ञाने, दानाने जे रूप माझं दिसणं शक्य नाहीये ते तुला विनासायास दिसलंय, तर ते अनुभवणं तुला असह्य व्हावं. हा गीतेतला भावार्थ सांगताना श्री ज्ञानेश्वरांनी नेहमीचीच उपमाने अशा कौशल्याने योजलेली आहेत की त्यातील काव्य सौंदर्य अवीट आणि ताजच राहावं. सहाशे सव्वीसावी ओवी ऐकूयात. दैवे चिंतामणी लेईजे, की हे ओझे म्हणोनी सांडीजे, कामधेनू दवडीजे न पोसवे म्हणूनी.
भगवंत अर्जुनाला म्हणतायत, परमभाग्याने चिंतामणी हाती लागला असताना त्याचं ओझं होतंय म्हणून टाकून द्यावं का, किंवा कामधेनूला पोचता येत नाही म्हणून तिला दूर करावं का? त्याचप्रमाणे विश्वरूप दर्शनाचं दुर्लभ भाग्य तुला का नको आहे कळत नाही. अमौलिक गोष्टींबाबत आपल्याकडूनही असा करंटेपणा होऊ नये यासाठी आपणही ज्ञानेश्वरी पुरातन जड भाषेतील म्हणून तिच्या अवीट रसास्वादास कधीही मुकू नये, हेच यातून आपल्याला समजायला हवं. आजचा प्रकरण आपण इथे संपवणार आहोत. श्री ज्ञानेश्वर महाराज की जय.